पुढील 15 दिवस राज्यात उष्णतेची लाट, दुपारी 12 ते 3 घराबाहेर पडू नका, पुणे वेधशाळेचं आवाहन. पुण्यासह राज्यात अनेक शहरातील तापमानात चांगल्याच वाढ झालेली आहे. किमान तापमानात देखील वाढ झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या तापमानात देखील चांगलीच वाढ झाली आहे. त्यात पुढील 15 दिवस उष्णतेची लाट पुण्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कायम राहणार आहे. पुढील काही दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये तापमानात मोठी वाढ होईल असा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. गेल्या 2 दिवसात विदर्भामध्ये 42 अंश सेल्सिअस, 43 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेले. मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी 40 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुणे, नाशिक, जळगाव या ठिकाणी पण आपल्या 40च्या वर आकडे जाताना दिसत आहेत. तर सर्वसाधारणपणे गेल्या काही एक दिवसापासून हीट वेव्हची सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये सर्वसाधारणतः आपल्याला अशाच प्रकारे तापमानात वाढ होण्याची शक्यता असल्याचं होसाळीकर म्हणाले. येणारा काळ हा निवडणुकीचा असल्यामुळे अनेकजण ज्यामध्ये मतदार पक्षाचे अनेक लोक कार्यक्रमात असतील, त्यांनी देखील काळजी घेण्याची आवश्यकता आहे. सकाळी 12 ते दुपारी 3 वाजेपर्यंत अतिमहत्त्वाचं नसेल तर घराबाहेर पडू नका, असा सल्ला पुणे वेधशाळेचे प्रमुख KS Hosalikar यांनी दिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.